वाघोली नालासोपारा वेस्ट इथे सुंदर शनीचं मंदिर बांधलेलं आहे. खूप छान परिसर आहे या टेम्पलचा. मंदिराचं बांधकाम हे चिऱ्याच्या दगडाने केलेलं आहे, त्यामुळे एक असा विलेज लुक या मंदिराला येतो आणि आल्यावरती खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही मनमोकळेपणाने इथे तुमची पूजा अर्चना करू शकतात. बायकांनी लांबून इकडनं दर्शन घ्यायचं आहे शनिदेवाचं, असा बोर्डच लावला आहे. बाळूमामाचं मंदिरही इथे आता 2023 पासून बांधण्यात आलं आहे. तिथेही तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकतात. बाळूमामांचा फोटो तिथे ठेवलेला आहे. लांबचा प्रवास केल्यावर लहानांना मोठ्यांना भूक तर लागणारच. या मंदिरामध्ये खूप छान बसायची व्यवस्था केलेली आहे आणि एक कॅन्टीन आहे. तिथे खाण्यासाठी साबुदाणा वडा, वडापाव, कोथिंबीर वडी, अळूवडी आणि इत्यादी पदार्थ आहेत.
मनासारखं दर्शन करा शनी महाराजांचं आणि मारुती राया. हाय हाय आई.
कुठे गेलेले तुम्ही?
आम्ही आज स्वयंभू गणपतीला आम्ही दर्शन घ्यायला गेलेलो.
गणपती
त्याच्या अगोदर आम्ही शनिदेवाच्या देवळात गेलेलो वाघोलीला आणि तिथे मस्त आम्ही शनिदेवाचं दर्शन घेतलं आणि तिकडनं मग आता इच्छास्फूर्ती गणपती अंडरग्राऊंड विहिरीमध्ये जो आहे त्याचं दर्शन घ्यायला आम्ही या इकडनं तर सरळ या मार्गाने गेलेलो. हे खूप 25 वर्षापूर्वी जुनं नाईक कुटुंबाला हे गणपती विहिरीमध्ये 12 फूट खाली मिळालं.
20 वर्षापूर्वीच आहे.
सुंदर गणपतीचा स्वयंभू इच्छास्फूर्ती गणपती आहे. नक्की पाहायला या, दर्शनाला या, तुमच्या पण इच्छा पूर्ण होती वाघोलीला.
वाघोली. लेकवरती गेलेलो. हा देवळाच्या आधी एक लेक लागतो. खूप छान वाटलं इथे उभं राहून. पण इव्हनिंगच्या वेळी गेलात तर इथे मच्छर खूप फिरत असतात, तर थोडा उजेड असला की थोडं बरं वाटतं. मंदिरात आम्ही पोचलो. नाईक कुटुंबाला विहीर खणताना 15 फूट खाली हा गणपती आणि शंकराची पिंड मिळालेली, तर त्यांनी हे मंदिर बांधलं आणि पिंड बाहेर परिसरात ठेवलेली आहे. तिथे लोक येऊन रुद्र अभिषेक आणि पूजा अर्चना करतात. मंदिराचं इंटिरियर त्यांनी लाकडाचं बनवलेलं आहे आणि वरून पायऱ्यांनी खाली यायचं.
गणपतीचा अभिषेकसुद्धा इथे येऊन बरीचशी लोकं करतात. ॲडव्हान्समध्ये बुकिंग करावं लागतं. तर इथे मी ह्यांचं पाटीचं स्क्रीनशॉट घेतला आहे. आणि नंतर येताना आम्हाला रस्त्यात हंडी फुटताना पण मिळाली. तर गोविंदाचा दिवस हा आमचा असा गेला आहे छान पावसामध्ये.
हे जबरदस्त.
पण पाऊस खूप धुवाधार सुरू झाला आहे.
फळं पण काढली.